थंडी वाजतीये, शेकोटी पेटवून झोपताय, थांबा. पहिले ही बातमी पहा, मग शेकोटी करून झोपा. एकलहरे तालुका आंबेगाव येथील हॉटेलमध्ये शेकोटीच्या धुराने एकाचा मृत्यू तर दुसरा अत्यवस्थ झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. एकलहरे येथील श्रीराम हॉटेलमधील दोन वेटरने चार जानेवारी रोजी शुक्रवारी राहत्या खोलीत कोळसा टाकून थंडीपासून बचावासाठी शेकोटी पेटवली. धूर झाल्यामुळे गुदमरून दोघे अत्यवस्थ झाले. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला असून दुसरा मंचर येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. मृत झालेला वेटर वय सत्तेचाळीस वर्ष याचे नाव समजले नसून दुसरा वेटर नवनाथ नामदेव कातडे वय वय पंचवीस वर्ष राहणार भंडारदरा जिल्हा नगर याच्यावर उपचार सुरू आहेत. पुणे नाशिक महामार्गावर एकलहरे ग्रामपंचायतीच्या हद्दीत श्रीराम हॉटेल असून गुरुवारी तीन जानेवारीच्या संध्याकाळी एक जण हॉटेलमध्ये आला. मला गावी जाण्यासाठी पैशाची गरज आहे, त्या मोबदल्यात मी हॉटेलमध्ये काम करतो असे त्याने हॉटेल मालक रमेश सदाशिव कानडे यांना सांगितले. शुक्रवारी त्याने दिवसभर काम केले. रात्री जेवून हॉटेलमध्येच मागच्या बाजूला असलेल्या खोलीत तो वेटर व कातडे हे झोपण्यासाठी गेले. थंडी असल्यामुळे त्यांनी घमेल्यात कोळसा टाकून शेकोटी तयार केली. शनिवारी सकाळी कानडे यांनी खोलीचा दरवाजा बाहेरून ठोठावला, हाक मारली, पण कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. कानडे यांनी इतरांच्या मदतीने दरवाजा उघडला. त्यावेळी दोघेही वेटर अत्यवस्थ असल्याचे आढळून आले. दोघांनाही खासगी वाहनातून मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. एक वेटरचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दुसरा वेटर कातडे याच्यावर उपचार सुरू आहेत. मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन रितसर पंचनामा केला. घटना घडलेली खोली बंद होती. धुराच्या त्रासाने गुदमरून दोघे बेशुद्ध पडले व त्यातूनच एकाचा मृत्यू झाल्याचा पोलिसांनी अंदाज व्यक्त केला. पोलीस नाईक टी एस मोरे पुढील तपास करत आहेत. Bureau chief Jayesh Shah, Shivner prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.